Today's English activity presenting our standard first. इयत्ता पहिलीचे विद्यार्थी इंग्लिशची एक छोटीशी ॲक्टिव्हिटी एका छोट्याशा खेळातून पूर्ण करणार आहेत. पहा, मी गोलामध्ये कोणते लेटर लिहिलेले आहेत रे? स्मॉल लेटर. आणि त्रिकोणामध्ये कोणते लिहिलेले आहेत?
Capital. Capital.
Very good, capital letter. पहा, हा गट आहे कॅपिटल लेटरचा. सांगा तुमचं नाव.
Aryan. Rajiv. Sora. Gaurav. Sujan. Vaishnavi.
तुमचा गट कोणता आहे? स्मॉल लेटरचा आहे. तुमचा गट कोणता आहे? कॅपिटल लेटरचा आहे. आता मी ज्या लेटर सांगणार आहे त्या लेटरवरती त्या गटातील विद्यार्थ्यांनी ओळखायचं आहे आणि त्याच्यावर उडी मारायची आहे. सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. जो पटकन ओळखणार नाही तो हरणार आहे. लक्षात आलं? बी. एकेकानेच उडी मारायची. बी. स्मॉल गटातल्यांना ओळखायला आलं नाही का बी? हा, छान. एकेकानेच उडी मारायची, एकाच विद्यार्थ्यांनी मारायचे. चला जाग्यावर. एच. एच. छान, वैष्णवीला सापडलं, वा. हम्म. चला पाठीमाग. झालं की पाठीमाग जायचं आहे. जी. Very good. Y. ज्याला अगोदर दिसले त्याने उडी मारायची, बाकीच्यांनी बाजूला थांबायचं आहे. P. Z. A. I. I वर राजवीरची बरोबर आहे स्वरा. C. Very good. Y.
Very good. पहा, या पद्धतीने आपण घरी सुद्धा हा खेळ खेळू शकतो की एका साईडला आपण कॅपिटल लेटर लिहायचे, एका साईडला आपण स्मॉल लेटर लिहायचे आणि आपल्या मित्रमैत्रिणीसोबत हा खेळ खेळायचा, जेणेकरून आपल्याला अल्फाबेटमधील कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर यांची ओळख पक्की होणार आहे. आणि ते लेटर असा जर खेळ खेळला तर ते लेटर आपल्या छान लक्षात राहतात. सगळ्यांना आवडला हा खेळ?
हो. Thank you.